नाट्यगृहाच्या काम हे 4 टप्प्यामध्येच आपण प्लॅन केलेले आहे आणि त्यांचं पहिला टप्प्याचं काम थोडा विलंब झालेले आहे, म्हणून रंगकर्म्यांकडून आपल्याला त्याच्याबद्दल काही कंप्लेंट्स भेटले होते आणि त्याच्या अनुषंगाने मी परवा रंगकर्म्यांशी पण त्यांच्याशी चर्चा केली होती आणि काल कन्सल्टंट आणि चारही फेजच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरच्या पण एकंदरीत आपण एक मीटिंग महानगरपालिकेमध्ये घेतले होते आणि त्याच्यानंतर इथे पण एक साईट व्हिजिटमध्ये पण कन्सल्टंट, सर्व फेजच्या कॉन्ट्रॅक्टर आणि रंगकर्मी ह्यांच्या सगळ्यांच्या समवेत आपण एक कॉर्डिनेटेड साईट व्हिजिट पण केले होते आणि सर्व जे इश्यूज आहे कॉर्डिनेशनबद्दल पण ते सर्व आपण सॉर्ट केलेले आहे. आणि सध्या जो पहिला टप्प्याचा काम आहे आणि त्यांचं काम सध्या सुरू आहे, त्यांना नोव्हेंबर 20 पर्यंत आपण टार्गेट दिलेले आहे. त्यांना ऑलरेडी आपण एक लीगल नोटीस पण इश्यू केलेली आहे. तो कॉन्ट्रॅक्टर पण आज उपस्थित आहे. तर कुठल्याही परिस्थितीत आपण फर्स्ट फेजचे काम नोव्हेंबर 20 पर्यंत पूर्ण करणार आणि सेकंड फेजचे काम पण वेगाने सुरू आहे. आणि जो दुसरा टप्प्याचं काम आहे तो खासबागच्या स्टेज आणि स्टेजच्या पाठीमागे जे चेंजिंग रूम्स आणि टॉयलेट्स आहे त्याच्यामध्ये आहे आणि हे काम आपल्याला डिसेंबरमध्ये पूर्णपणे पूर्ण करून आपल्याला हँडओव्हर करून घेणार आहे. तिसरा आणि चौथा टप्प्याचं काम हा गोदरेज कंपनीकडे आहे आणि पूर्ण अकॉस्टिक्स आणि हा रंगमंच आणि त्यांचे सर्व ड्रेपरी हा सगळे काम त्यांच्याकडे आहे आणि हा काम पण पूर्ण करून मार्च 27 पर्यंत आम्हाला जागतिक रंगभूमी दिवसात हा हँडओव्हर करा असा सर्व कलाकारांचा आग्रह आहे आणि आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर्स आणि कन्सल्टंट्स आणि महानगरपालिकेच्या वतीने पण त्याच्यासाठी पूर्णपणे आपण प्रयत्न करू. आणि आज एक नवीन ऑफिस पूर्णपणे आमचे एक जेई इथे 24 तास बसणार आहे आणि डेडिकेटेड केशवराव भोसलेच्या कामासाठीच आपण इथे एक ऑफिसच्या स्थापन केलेली आहे. आणि ह्यांच्या PMCच्या पण सध्या जे कन्सल्टंट्स आहे स्ट्रक्चरल त्यांना जे आपण ह्यांच्या PMC tender पण घ्यायला त्यांना सांगितलेले आहे. तर ओव्हरऑल जे सर्वांचा पण आग्रह आहे, जे आपण सर्व लोक मला वाटतं की इथे ऑगस्ट 8, 24ला पण उपस्थित होते जेव्हा हा दुर्दैव घटना घडले आणि त्याच्यानंतर ताबडतोब जेवढे वेगाने आपण फर्स्ट फेजचे टेंडर केलेले आहे तसंच हा काम आता क्वालिटीचे काम, क्वालिटीबद्दल पण भरपूर लोकांनी इथे सांगितले, चांगलं काम, क्वालिटीचे काम वेगाने मार्च एंडपर्यंत पूर्ण करायचे आमचे 100% प्रयत्न राहणार.
मॅडम, शहरात खड्ड्याची दुरवस्था आहे.